सर, आम्ही एक सर्वे करी राहणूत, त्यांना मग तुमले काही प्रश्न विचारतो, त्यांना उत्तर देऊ शकता तुम्ही? हा, मग देसू ना. तर सर, अं, सगळ्यात पहिले म्हणजे तुम्ही काय करतास? मी काहीच करत नाही. म्हणजे जगासाठी काय करतास बा तुम्ही? जगासाठी जेवण जेवण करत मी. अहो, तसं नाही, म्हणजे तुम्ही जगासाठी तुम्ही पैसा कसा कमावतस? मी पैसा नाही कमावस. मग तुम्ही पैसा कमावत नाहीत, पण मग तुम्ही तुमचं घर कसं चालस? अहो, ते घर नाही चालत. आमनं घर दहा वर्षापासून एकच जागावर शे, ते कसं काय चाली? अरे बाबा, म्हणजे तुम्ही किराणा कसा लायतस बुवा? किराणा किराणा पिशीमा पिशवीमा लायतस, किराणा लायतस. मग तुम्ही किराणावाला जर पैसा मागात, तुम्ही काय देतस मग त्यासले? मग आम्ही सांगतस की उधार लिखिल्या भो डायरी मा, आणि त्यासनी जर उधार दिलं नाही तर मग हा, मग दुसऱ्या दुकानावरून लिहिलेतच मग आम्ही उधार.